मनोज जरांगे पाटील यांच्या वकिलांनी आज हायकोर्टामध्ये वानखेडे स्टेडियम आंदोलकांना मिळावं अशी मागणी केली. आता ह्या मागणीनंतर वानखेडे स्टेडियम आंदोलकांना मिळू शकतं का, काय नियम आहेत ते आपण पाहूया. मराठा आंदोलनामुळे मुंबईत मोठ्या प्रमाणात गर्दी वाढत आहे. आता आरक्षण मिळेपर्यंत मुंबई सोडणार नाही अशी आक्रमक आणि ठाम भूमिका मनोज जरांगे पाटील यांनी घेतली आहे. त्यामुळे सरकारची डोकेदुखी वाढण्याची शक्यता आहे. अशातच आंदोलकांची वाढती गर्दी पाहता मनोज जरांगे पाटील यांनी ऐतिहासिक वानखेडे स्टेडियम आम्हाला द्यावं अशी मागणी केली होती. मात्र लाखो आंदोलक मुंबईत आल्यामुळे मुंबईतील वाहतूक कोंडी होत आहे आणि त्यामुळे मनोज जरांगे पाटील या पार्श्वभूमीवर म्हटले की आपण माजलेले नाही आहोत आणि मुंबईकर पण माजलेले नाही आहेत. सामान्यांना त्रास द्यायचा नाही आम्हाला आणि पोलिसांनाही त्रास द्यायचा नाही आणि फार झालं तर तुम्ही वानखेडे स्टेडियम उघडं करा, तिथं आमचे आंदोलक झोपतील व तिथंच राहतील, तिथं ते विविध खेळही खेळतील व तिथंच राहतील, त्यामुळे तुम्ही हे स्टेडियम आम्हाला द्या. तसंच त्यांनी सर्व समाज बांधवांना संयम ठेवण्याचं आवाहन केलं आहे. शांतता राखा, आपलं आंदोलन अहिंसात्मक आहे, त्यामुळे सर्वांनी शांतता राखा. नियमावली काय सांगते, आंदोलनाला एखादं मैदान देता येतं का? मनोज जरांगे याबाबत मुंबई क्रिकेट असोसिएशनच्या एका वरिष्ठ अधिकाऱ्यांनी बोलताना सांगितले की कोणत्याही परिस्थितीत स्टेडियम आंदोलन किंवा लग्न समारंभाला देता येत नाही. मात्र जर एखाद्या चित्रपटाचं चित्रीकरणाला स्टेडियम द्यायचं असेल तर मॅनेजिंग कमिटीच्या सहमतीने देता येतं. मात्र असं असलं तरी दोन हजार चौदामध्ये देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले होते, त्यावेळेस त्यांचा शपथविधी कार्यक्रम पण ह्याच वानखेडे स्टेडियमवर पार पडला होता. त्यामुळे काही अपवादात्मक परिस्थितीमध्ये अशा वेगवेगळ्या कार्यक्रमांना व वेगवेगळ्या आंदोलनांना परवानगी देता येते असंही या अधिकाऱ्यांनी सांगितलं. त्यामुळे आता उद्या बघायला लागेल, सुप्रीम कोर्टामध्ये पण मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्या वकिलांनी मागणी केली आहे वानखेडे स्टेडियम आंदोलकांना द्या, ज्यामुळे मुंबईतील रस्ते रिकामे राहतील. आता सुप्रीम कोर्ट याबद्दल काही निर्देश देते राज्य सरकारला हे उद्या आपल्याला चार वाजता समजेल.